दक्षिण भारतातली सर्वात मोठी खंडोबाची यात्रा नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव येथे भरते. ही यात्रा वेळ अमावस्येला सुरू होऊन ती पुढे 15 ते 20 दिवस चालते. या यात्रेमध्ये शेतकऱ्यांच्या पशुधनाचे मोठे प्रदर्शन जिल्हा परिषदेकडून भरवले जातं, ज्यामध्ये प्रसिद्ध गाय, लाल कंधारी वळू, देवणी वळू, गाय, घोडे, कुत्रे, कोंबडे, मांजर, शेळी अशा सर्व प्रकारच्या प्राण्यांचं प्रदर्शन भरवलं जातं. बघूयात त्याचाच एक आढावा.
श्री क्षेत्र खंडोबाच्या यथावर्षीप्रमाणे यावर्षी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी काही अटी आणि शर्तीच्या अधीन राहून पशुप्रदर्शन, अश्व, कुक्कुट, शेळीगट हे सर्व पशुप्रदर्शन आयोजित करण्याचं काही बंधन उठून पशुप्रदर्शन घेण्यासाठी परवानगी दिलेली आहे. यामध्ये आपल्याला नांदेडचं भूषण म्हणजे लाल कंधारी आहे, त्याच्यानंतर लातूरमधून देवणी हे जातीवंत पशुधन आलेलं आहे, जर्सी आलेलं आहे, होस्टीन प्रेजिन आलेले आहेत, विविध जातीचे श्वान आलेले आहेत आणि अश्व पण आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे या यात्रेला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. जिल्हा वार्षिक योजनेमधनं सदर यात्रेसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनेतून रुपये 45 लक्षाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी 31,50,000 रुपये हे आपल्याकडं आज अखेर प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी जवळपास 29 लक्ष ते 30 लक्षापर्यंतचा 70% खर्च हा पशुप्रदर्शनावरील चॅम्पियन, प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ यांना बक्षिसावर होणार आहे व उर्वरित जो अनुषंगिक खर्च आहे, चारा असेल, स्टेशनरी असेल, बाहेरून जे आपण जजेस बोलवलेले आहेत, Shirwal veterinary college, Udgir veterinary college, Parbhani veterinary college इथून तज्ज्ञ लोक आपण जजिंगसाठी बोलवलेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही पशुपालकावर कसलाही अन्याय होऊ नये म्हणून आपण बाहेरचे तज्ज्ञ लोकांमार्फत ही सगळी जजिंग करणार आहोत आणि त्यांना सन्मान करणार आहोत, त्यांना प्रशस्तीपत्र देणार आहोत व बक्षीस देणार आहोत. यावर्षी मैदान देखील अतिशय आम्ही सुसज्ज असं करून घेतलेलं आहे आणि SBI बँकेच्या सौजन्याने 10 लाख रुपये हे स्टेज बांधकाम झेंडावंदनासाठी, कलर कामासाठी झालेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद उपकर योजनेमधून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनलजी करनवाल मॅडम यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर 10 लाख रुपये आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि अतिशय चांगलं आपण ह्या पशुप्रदर्शनासाठी मैदान देखील उपलब्ध करून दिलेलं आहे.